नमस्कार, B L W news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अतिशय गंभीर असा विषय घेऊन निश्चित आलेलो आहोत. तो विषय म्हणजे बदललेली सध्याची मराठवाड्यातली नैसर्गिक परिस्थिती. या परिस्थितीवर बोलणं नितांत गरजेचं आहे. मुळामध्ये मराठवाडा हा कृषीप्रधान असलेला प्रदेश आहे, परंतु पूर्णतः जवळजवळ नव्वद टक्के प्रदेश हा निसर्गाच्या पाण्यावर अवलंबून असलेला आहे, हे इथल्या शासनकर्त्यांना कळालेलं नसेल बहुतेक. कारण आज मे मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. खरं तर हवामान खात्याच्या हवामान खातंच बरखास्त करावं अशी सध्याची हवामान खात्याची परिस्थिती आहे. अशा पद्धतीचे अंदाज देऊन घोर निराशा करणारं खातं मला वाटतं भारत देशातलं, महाराष्ट्रातलं आघाडीवर असेल. कारण मे मध्ये त्यांनी सांगितलं त्याच्या उलट मोठा पाऊस पडला. जूनच्या सुरुवातीला हवामान खात्याचा अंदाज होता की पेरणी योग्य पाऊस झालेला आहे, आपण पेरणी करायला हरकत नाही. कृषी खात्यानेही तशा पद्धतीची मांडणी करून तशा बातम्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रिंट मीडियामध्ये प्रकाशित झाल्याचं आपण सर्वांनी वाचलं, शेतकऱ्यांनी सुद्धा वाचलं आणि शेतकऱ्यांनी त्यांच्यावरच विश्वास ठेवून खरं तर पेरणी केली. पण आज जर आपण पाहिलं तर मराठवाड्याची अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. कारण सुरुवातीला मोठा पाऊस जरी पडलेला असला तर जमिनीतली जी धग आहे ती न निघताच या बळीराजांनी पेरणी केली आणि आता कृषी खातं म्हणतंय की पावसाची उघड उघडझीप आहे, काळजी घ्या. अरे तुम्ही सुरुवातीलाच सांगायचं ना, हे सुरुवातीला तुम्ही का सांगितलं नाही? अशा पद्धतीची शेतकऱ्यांची लुबाडणूक चहूबाजूनी केल्या जात आहे. हे आसमानी संकट आहे का हे सुलतानी संकट आहे? मला वाटतं हे आसमानी संकट कमी आहे, हे मानवनिर्मित संकट आहे. जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना दिशाभूल करून त्यांच्या जवळचं बी बियाणं हे जमिनीमध्ये जमिनीमध्ये टाकून मोठ्या मोठ्या कंपनीचे पोट भरण्याचं हे षडयंत्र आहे. आज शेतकरी पावसात ढगाकडे पाहतो आहे. आम्ही जन्मलो या मातीत किती होणार गा माती, खाप रातल्या दिव्यात कधी पेटणार त्या वाती, आकाशातला चंद्र कापसाच्या बोंडाला चोरू चोरून पाहे, तरी माझ्या माये माऊलीची मांडी उघडीच राहे. असं विदारक चित्र मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं इथं कवींनी केलेलं आहे. आणि आज तीच परिस्थिती आहे. आज सगळं सुकून जात आहे. छोटे छोटे अंकुर जे आले होते, आज कमीत कमी वीस दिवस झालं पावसाचा एकही थेंब कुठंच नाही मराठवाड्यामध्ये.
आणि त्यामुळे शेतकरी अत्यंत ने नैराश्यामध्ये जाऊ पाहत आहे. म्हणून B L W news नेटवर्कच्या वतीने आमची सरकारला खास मागणी आहे की येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये खास करून मराठवाड्यांच्या शेतकऱ्यासाठी, मराठवाड्यातील या अन्यायग्रस्त शेतकऱ्यासाठी, या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात यावी आणि हेक्टरी अतिशय जास्तीत जास्त मावेजा हा शेतकऱ्याला देऊन त्यांच्या मनात जे नैराश्य निर्माण झालेलं आहे ते नैराश्य घालवण्याचं काम हे सरकारने केलं पाहिजे. हे सरकारचं कर्तव्य आहे. कारण एकीकडे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा चालवणारं राज्य म्हणतो, त्या शिवाजी महाराजांनी दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मोफत अवजारे दिली होती, शेतकऱ्यांना मोफत बी बियाणे दिली होती, शेतकऱ्यांना आर्थिक मदतही केली होती. आज तर आपला भारत देश संपन्न आहे, ती जग जगातली चौथी अर्थव्यवस्था आहे आणि महाराष्ट्र भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकावरचं औद्योगिक आणि कृषीमध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे. त्याच महाराष्ट्राचा एक भाग म्हणजे मराठवाडा हा अत्यंत दुष्काळाने होरपळतो आहे. त्यामुळे या मराठवाड्याला नवसंजीवनी देण्यासाठी इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या कष्टकऱ्यांना मदत मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना आमच्या वतीनं आव्हान आहे, कोणीही निराश न होता, मनामध्ये कुठल्याही पद्धतीचा वाईट विचार न आणता या निसर्गासोबत दोन हात करत असताना सरकार तुमच्यासोबत खंबीर पाठीमागं उभा राहण्यासाठी एक सामूहिक लढा निश्चित उभारल्यानंतर त्याच्यासोबत आम्ही ताकदीनं उभे राहू. आणि म्हणून शेतकऱ्यांनी नैराश्यामध्ये न जाता येणाऱ्या संकटाला सामोरं जावं. वरुण राजा या पावसाने सुद्धा आता कुठलाही अंत न पाहता मराठवाड्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस होऊन पिकांना नवसंजीवनी मिळावी अशा पद्धतीच्या सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा महाराष्ट्र सरकारला जाणीवपूर्वक आमची आग्रहाची विनंती असेल की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी विशेष येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आर्थिक तरतूद करून त्यांना न्याय दिला जावा.